नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमापन म्हणजेच आकृत्या यांचा 12वा व्हिडिओ तयार करत आहोत. या व्हिडिओमध्ये मालिका पूर्ण करा या प्रकरणातील या धड्यातील 21 ते 40 आकृत्या आपण पाहणार आहोत. पाचवी नवोदयसाठी आपण वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये अंकगणित, भाषा आणि बुद्धिमत्ता म्हणजेच मानसिक क्षमता चाचणी यांच्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण 11व्या व्हिडिओमध्ये मालिका पूर्ण करायचे 1 ते 20 प्रश्न पाहितले होते. आज आपण 21 ते 40 या आकृत्या पाहणार आहोत. 21वी आकृती तुम्हाला दिसते बघा, प्रश्न क्रमांक 21 पाहत आपण. पहिल्या आकृतीमध्ये एक वर्तुळ दिसते, दुसऱ्या आकृतीमध्ये त्याच्याच समोर एक दुसरं वर्तुळ तयार झालेलं आहे, अगदी समोर झालेले. बघा तिसऱ्या आकृतीत काय झाले, पुन्हा एक वर्तुळ तयार झाले. म्हणजे चौथ्या आकृतीत काय होईल, इथं परत एक वर्तुळ तयार होईल. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, पर्याय ए येईल का? नाही येणार. पर्याय बी नाही येणार. पर्याय सी पण नाही येणार. पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 22वा प्रश्न पहा, दिसतोय तुम्हाला 22वा प्रश्न? हां, 22वा प्रश्न पाहूयात आपण. बघा, एक दिशा बदलली खाली, 180 अंशात आकृती फिरली आणि 2 गुणाकाराचे चिन्ह झाले, परत 180 अंशात फिरली, 3 झाले. आता परत खाली येईल, वरी, हे बघा हे वरी, इथं खाली, आता परत वरी आणि आता परत खाली येईल हा भाग, आणि 3च्या ऐवजी गुणाकाराचे 4 चिन्ह येतील. असा पर्याय कोणता आहे? खाली येणारे पर्याय दोनच आहेत, ए आणि सी. मग ए काय येणार नाही, तर बघा हे भाग, त्यामुळे उत्तर आपल्या प्रश्नाचं सी असणार आहे. त्यानंतरचा मालिका पूर्ण करा. क्रम असतो एक विशिष्ट पद्धतीने या आकृत्यामध्ये. बघा 23 नंबरचा प्रश्न पाहूया आपण.
बघा, एक इथं एक फुलाची पाकळी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये एक वाढली, तिसऱ्या आकृतीमध्ये परत इथं वाढली, चौथ्या आकृतीमध्ये परत इथं वाढेल. त्याबरोबरच एक फुलाची पाकळी आणि एक रेष वाढत आहे. म्हणजे आता काय उत्तर येईल? फुलाच्या पाकळ्या सगळ्या पूर्ण होतील आणि 4 रेषा येतील, आहे की नाही? इथं एक असं तयार होईल. म्हणजे काय होईल? पहिल्या पर्याय येईल का? नाही. याच्यामध्ये का येणार नाही? इथं रेषा आपल्याला दिसत नाहीत, त्याच्यामुळं पर्याय ए वगळला. पर्याय बीमध्ये हे उगाच जास्तीचं आलं आहे, असं कुठेही नाही, म्हणून पर्याय बी वगळला. डीमध्ये पण हे बघा, हे वर्तुळ जास्तीचे आले, हे की नाही? उत्तर सी बरोबर येईल बघा. पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 24वा प्रश्न पहा, दिसतोय तुम्हाला. 24व्या प्रश्नामध्ये पहिल्या आणि तिसऱ्या आकृतीमध्ये काही संबंध लागतो का बघा. हां, पहिली आणि तिसऱ्या आकृतीची ही रचना सारखीच आहे. या अशा ज्या रेषा आहेत या रेषा सारख्या आहेत. मग आता दुसरी आणि चौथी तशीच येईल, आहे की नाही? म्हणजेच पहिल्या याच्यात एक रेषा आहे, दुसऱ्या याच्यात दोन रेषा आहेत, तिसऱ्या याच्यात कडेला लागलेल्या तीन रेषा आहेत. मग आता काय होईल? काय येईल? चार रेषा असणार येणार आहे पर्याय, म्हणजे ए पर्याय तर येणारच नाही, आहे की नाही? पहिली आणि तिसरी आकृती बघा, ही रचना सारखी, मग दुसरी आणि चौथीची तशीच येईल. म्हणजे 1, 2, 3, 4 रेषा येतील. पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 25वा प्रश्न दिसतोय तुम्हाला, अतिशय सोपा आहे, समजून घ्यायचे. बघा, पहिल्या याच्यामध्ये दिशा डावीकडं तोंड आहे असं समजा, काहीतरी समजून घ्यायचं ना आकृती आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं. दुसऱ्या ह्याच्यात इकडं झालं उजवीकडं, तिसऱ्या ह्याच्यात परत डावीकडं, आता उजवीकडं तोंड येणार आहे. पर्याय न येणार आहे ए त्या रचनेवरून. चला, बाकीचे सगळे सारखे पर्याय आहेत, आता पाहूया. बघा, पहिल्या याच्यामध्ये एकदम सुरुवातीला काळे वर्तुळ आहेत, दुसऱ्या ह्याच्यात ते मध्यभागी गेले तिथं, हे बघा हे इथं, तिसऱ्या ह्याच्यात हे एकदम पाठीमागे गेलेत. आता चौथ्या ह्याच्यात ते परत काय होतील, पुढं जातील. असा पर्याय इकडं तोंड, याचं इकडं, याचं इकडं आणि याचं इकडं येईल आणि ते सुरुवातीला येईल. म्हणजे डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. परत एकदा पहा ही आकृती बघा, इकडं तोंड आहे डावीकडं, दुसऱ्या ह्याच्यात उजवीकडं, डावीकडं, परत आता उजवीकडे येईल. उजवीकडं असणारे पर्याय कोणते कोणते आहेत? पर्याय सी आहे आणि डी आहे, बरोबर आहे. आता राहिला प्रश्न कशाचा? या काळ्या टिंबांचा. पहिल्या ह्याच्यात इथं आहेत, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेले? हे बघा, दुसऱ्या ह्याच्यात मध्यभागी गेले, हे इथं गेले. तिसऱ्या मध्यभागी गेले, हा. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेले? हे बघा खाली गेले इथं. आता परत कुठं जातील? इथं जातील, मूळ टोकावर जातील. मग मूळ टोकावर सीमध्ये आहेत का? नाही, तर फक्त डीमध्ये आहे. म्हणून पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 26वा प्रश्न तुम्हाला दिसतोय बघा. 26वा प्रश्न पाहूया आपण, अतिशय सोपं. A B C D काय झाले? A B C D. आता पुढच्या आकृतीत काय झाले? ए इथं गेले म्हणजे बीच्या जागी, बी सीच्या जागी, सी डीच्या जागी गेले, म्हणजे एक एक घर पुढं गेले, बरोबर आहे, है की नाही? ए बी सी आणि डी कुठे गेले? एच्या जागी गेले. बरं, तिसऱ्या आकृतीत काय झाले? ए परत पुढं गेलं. बघा एच बघू ना आपण. ए पहिल्या आकृतीत इथं आहे, दुसऱ्या आकृतीत इथं गेलं, तिसऱ्या आकृतीत इथं गेलं, चौथ्या आकृतीत इथं जाईल. लक्षात घ्या, एकच पाहू आपण अगोदर, हे एच पाहू. बघा ए कुठं पहिल्या आकृतीत, पहिल्या प्रश्न आकृतीमध्ये ए इथं आहे, दुसऱ्या आकृतीत कुठे गेलं? हे पहा इथं गेलं म्हणजे इथं गेलं. तिसऱ्या आकृतीत हे इथं आहे म्हणजे इथं गेलं. आता चौथ्या आकृतीत कुठं जाईल? इथं जाईल. इथं जाईल बघा, इथं जाणार पर्याय. आता आता एची रचना पण पाहायची आपल्याला. बघा पहिल्यांदा ए असं आहे, मग बीच्या जागी गेलं म्हणजे इकडं तोंड झालं, सीच्या जागी गेले असं झालं तोंड. आता डीच्या जागी सगळ्याच ठिकाणी फक्त बी पर्याय कटतो याच्यातून. ए ए ए. चला दुसरं चिन्ह पाहूया आपण. ए कसं आहे बघा, ए असं, परत इथं असं झालंय, खाली गेले, ए ए ए. आता कसं येईल ए? तर बघा बी बघूया आपण. बी बघा पहिल्यांदा इथं आहे, ते पण फिरलं, असं खाली गेलं. बघा पहिल्या ह्याच्यात बी इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात बी कुठं गेलं? एक एक घर पुढं चालले. तिसऱ्या ह्याच्यात इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल. सगळ्याच पर्याय तसं झालेले, सगळ्याच पर्याय तसं झालेले, पण रचना बघणं महत्त्वाचं आहे. बी इथं असं आहे, दुसऱ्या ह्याच्यात असं झालं, तिसऱ्या ह्याच्यात असं झालं, चौथ्या ह्याच्यात कसं होईल?
परत तेच येईल. पहा परत एकदा. तर ए आणि बी जे आहे ते दुसऱ्या आकृतीमध्ये कसे झाले? हे उभे होते, आडवे झाले. आता खाली म्हणजे ह्या काटा 12वर धरू, हा काटा 3वर झाला आहे, हा 6वर झाला आहे. आणि आता ए बी म्हणजे पर्याय आपलं हे एवढं बारकाईनं बघायची गरज नाही, पूर्ण आकृतीच फिरायली बघा. ए बी काय झाले, 12वर काटा आहे इकडं तोंड करून, नंतर हे पूर्ण आकृतीच ए बी फिरलं, तसंच डी सी सी डी फिरलं आहे की नाही. तसंच आता काय झाले, हे 12वरचा काटा 3वर गेला, परत 6वर गेला, आता 9वर जाईल. म्हणजे पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता त्यानंतरचा आपण 27वा प्रश्न पाहूयात. प्रश्नाकृती क्रमांक 27 पहा. बघा पहिल्या याच्यात काय दिसतंय तुम्हाला. त्यानंतर 27वी आकृती पहा. बघा इथं तुम्हाला दिसतंय त्रिकोण, चौकोन, पंचकोन, म्हणजे आता षटकोन असणार आहे. तर सगळेच पर्याय षटकोन आहेत. इथं गुणाकाराचं एक चिन्ह आहे, दोन चिन्ह आहेत, तीन चिन्ह आहेत, आता चार चिन्ह होतील, आहे की नाही. आणि चार पर्याय कुठं आहे, 1 2 3 4, आहे की नाही. इथं जास्त आहेत, इथं जास्त आहेत, असा एकच पर्याय आहे की जिथं 4 आहेत. चिन्हांची संख्या वाढत जाते, घटत जाते, ही एक सूचना आपल्यासमोर आहे. त्यानंतर 78वा प्रश्न पहा, 28वा प्रश्न पहा. बघा इथं दिसतंय तुम्हाला 28वा प्रश्न. एवढ्याच भागाला परत तेवढाच भाग लागलेला आहे, म्हणजे 2 वर्तुळ झाले. आता बघा परत एवढ्याच भागाला परत एवढा भाग लागेल, आता एवढ्याच भागाला परत एवढा भाग लागेल, म्हणजे आकृती कशी तयार होईल पहा. आता हे 4 वर्तुळं तयार होतील, 1 2 3 वर्तुळे तिथं, हा पर्याय नाही येणार. पर्याय बी 1 2 3 4 वर्तुळं, बी पर्याय येऊ शकतो. डी मध्ये काय चुकलंय, हां ही रेष चुकली म्हणून डी नाही येणार. सी मध्ये काय झालंय, हे जास्त झाली संख्या, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर बी येणार आहे. लक्षात ठेवायचं आहे की एखादं उत्तर येत नाही म्हणत असताना, येतंय म्हणत असताना बाकीचे पर्याय का नाहीत हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा 29वा प्रश्न पहा. या सूचनेमध्ये, मालिका पूर्ण करायच्या सूचनेमध्ये आपल्याला एक गोष्ट आणखीन सांगितलेली आहे, तिथे मी तुम्हाला परत सांगतो. आपण पहिली आणि तिसरी आकृती नेहमी बघत राहायची, प्रश्न आकृती म्हणतोय. ही पहा, ही पहिली, ही तिसरी कशी आहे, सारखी आहे. मग दुसरी आणि ही चौथी कशी असेल, सारखीच असेल, हिच्यासारखीच दुसरी प्रश्न आकृती उत्तर असणार आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी हे असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न 30वा पहा. 30वी आकृती आपण पाहत आहोत. बघा, चौकोनात वर्तुळ आहे, इथे एक दुसऱ्या आकृतीमध्ये अधिकचं चिन्ह वाढले, एक रेष वाढली. तिसऱ्या आकृतीमध्ये अधिकचं चिन्ह पण वाढलंय आणि एक रेष पण वाढली. म्हणजे आता काय होईल, चौथ्या आकृतीमध्ये 3 अधिकचे चिन्ह होतील आणि 3 रेषा होतील. असा कोणता पर्याय आहे? 3 अधिकचे चिन्ह आहेत आणि एक रेष वाढलेली आहे. बघा रेष कशी वाढत आहे, घड्याळाच्या दिशेनं वाढत आहे, हे महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा रेष इथं होती, दुसऱ्यांदा इथं रेष झाली, तर तिसऱ्यांदा इथं रेष होईल. असा पर्याय आपल्याला शोधणं भाग आहे. अधिकचं चिन्ह पहा, इथं होतं पहिल्यांदा, दुसऱ्यांदा इथं झालंय, तिसऱ्यांदा इथं होईल. म्हणजे पर्याय आपलं काय येईल, सी हे उत्तर असणार आहे. बऱ्याच ठिकाणी अधिकचे चिन्ह बघा, आता इथं पण अधिकचे चिन्ह 3 आहे, पण ह्या रेषेमुळे गोंधळ होतो ना. आपण क्रमामध्ये लक्षात ठेवायचं. बघा पहिल्या ह्याच्यात काय झालं, इथं रेष वाढली, दुसऱ्या ह्याच्यात कुठं वाढली, इथं वाढली, तिसऱ्या ह्याच्यात कुठं वाढेल, इथं वाढेल, म्हणजे घड्याळाच्या दिशेने वाढेल ना. आता अधिकचं चिन्ह पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठं झालं, इथं झालं, आता इथं वाढेल, आहे की नाही, इकडं नाही वाढणार इथं, हे पर्याय चूक. इथं पण तसंच झालं, रेष कुठं वाढली, इथली रेष प्रश्नाकृतीच गेली, म्हणून बी पण येणार नाही. उत्तर आपल्या प्रश्नाचं सी आहे, काळजीपूर्वक पहा. चला त्यानंतरचा 31वा प्रश्न, 31वा प्रश्न दिसतोय तुम्हाला आता. बघा पहिली आणि तिसरी आकृती पुन्हा एकदा पहा, थोडासा काहीतरी बदल झालेला आहे याच्यामध्ये, जशाला तशी नाही आकृती पहिली आणि तिसरी, पण काहीतरी बदल झाला आहे. काय झालंय बघा, पहिली आणि तिसरी आकृती पहा, तर हे काय आहे, आरशातलं प्रतिबिंब झाले त्याचं, बरोबर आहे, पहिली आणि तिसरी. मग दुसरी आणि चौथीचं पण तसंच होईल ना.
मग पर्याय काय येईल? पर्याय ए आणि डी, सी, सॉरी ए आणि सी हे तर उत्तर येणारच नाही. आता पर्याय उत्तर आहे बी आणि डीमध्ये. मग बी येईल का डी येईल? तर उत्तर आपल्या प्रश्नाचं बी येणार नाही, तरी काय येईल? डी येईल. आरशातील प्रतिमा घेतली. अशा पद्धतीने आपण उत्तरापर्यंत जायचं. लक्षात ठेवा, उत्तर पाठ करायची नाही आहेत. उत्तर कारण पाठ का करायचे नाहीत? कारण तशीच प्रश्न उत्तरं येणार नाहीत आपल्या. प्रत्येक वेळेस आकृती वेगळी येणार आहे. फक्त आपल्याला त्याची ट्रिक्स माहीत असणं महत्त्वाचं आहे, त्याची क्लुप्ती माहीत असणं महत्त्वाचं आहे, उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं हे माहीत असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की कोणतं उत्तर येणार नाही आणि का येणार नाही, आणि आपण उत्तर आणतोय ते का बरोबर आहे. कारण आपल्याला नवोदयमध्ये मानसिक क्षमता चाचणीमध्ये पैकीच्या पैकीच मार्क मिळवावे लागणार आहे. चला, पहिली आणि दुसरी जर बघितली आपण, पहिली आणि दुसरी मुळात बघायचीच नाही इथं, पण आपण समजून घेण्यासाठी पहिली आणि दुसरी आकृती कशामध्ये बघायची, ते समसंबंधामध्ये बघायची किंवा हे की नाही समान संबंधाची आकृती असते ते. आता आपण कोणतं बघतो? मालिका पूर्ण करा बघतो. तर पहिल्या तीन आकृत्या बघणं महत्त्वाचं आहे. बघा, पहिल्या दोनमध्ये इथं आरसा दिसतोय, मग पर्याय त्याच आधारावर जर घेतलं आपण किंवा असं घेतलं, पहिल्या याच्यामध्ये या इकडं तोंड करून आहे, दुसऱ्या याच्यात इकडं तोंड करून आहे, तिसऱ्या याच्यात इकडं तोंड करून आहे, चौथ्या याच्यात इकडं तोंड करून आहे. समजते? बघा, पहिल्या याच्यामध्ये बाणगुण इकडं तोंड करून आहे, हे इकडं तोंड करून. दुसऱ्या याच्यात कुठं गेला? या कोपऱ्यात गेला. गेला का? हे बघा बघा गेला. दुसऱ्या याच्यात या कोपऱ्यात, तिसऱ्या याच्यात पहा बरं या कोपऱ्यात गेला. मग चौथ्या याच्यात कोणत्या कोपऱ्यात जाईल? या कोपऱ्यात जाईल. अतिशय सोपं ही आकृती होती, 2018ला परीक्षेला आलेली. पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा 33वी आकृती पहा, समजून घ्यायची. 33वा प्रश्न पहा, इकडं आहे, दुसऱ्या ह्याच्यात आकृती फिरायली बघा, इकडं तोंड झालं, तिसऱ्या ह्याच्यात इकडं झालं, आता चौथ्या ह्याच्यात कुठं होईल? पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. घड्याळाच्या उलट्या दिशेने आकृती फिरताना आपल्याला दिसत आहे. काय होत आहे? घड्याळाच्या उलट्या दिशेने आकृती फिरत आहे. बघा, पहिल्या ह्याच्यात इकडे या दिशेला आहे, दुसऱ्या ह्याच्यात खालच्या दिशेला आलं, म्हणजे आकृती पूर्ण फिरायली ना. तिसऱ्या ह्याच्यात हे बघा इकडं म्हणजे इकडं आलं, आता चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? वरी जाईल. म्हणजे हीच आकृती, तिसरीच आकृती वरती करायची, करा वरती हिला, म्हणजे पर्याय काय? बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 34.
बघा, 34वा प्रश्न तुम्हाला दिसतोय. ही एक रेष आहे डावीकडं तोंड करून, परत उजवीकडं तोंड करून एक ॲडिशनल रेष आली दुसऱ्या ह्याच्यात, परत डावीकडं तोंड करून तिसऱ्या ह्याच्यात आली. आता परत काय होईल? उजवीकडं तोंड, अशी रेष तयार होईल. अतिशय सोपी 2023च्या परीक्षेला आलेली ही आकृती. मालिका पूर्ण करा. 34 उत्तर काय येईल मग? बघा, असं तोंड असणारी आकृती पाहिजे. हे तर नाही येणार, हे पण नाही येणार. हे बघा, पहिल्या तीन आकृत्या तर आपल्या पहिल्या तीन चिन्ह तर पाहिजेच आपल्याला, आणि हे एक पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरची आकृती 35वी दिसते तुम्हाला समोर. अतिशय सोपी आकृती 35वी. 35वा प्रश्न पाहूया आपण. बघा, सूचनेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की चिन्हांची संख्या वाढत जाते, घटत जाते. बघा, हे खालचे जे चिन्ह दिसतात तुम्हाला हे असे, ही पहिल्या आकृतीत किती आहेत बघा, 1 2 3 4. दुसऱ्या आकृतीत कमी झाले, 3 झाले. इथं 4 आहेत, इथं 3 झाले, इथं 2 झाले. आता इथं किती होतील? एकच. असं वरचं चिन्ह पहा, आडवी रेष, इथं 1 आहे, इथं किती झाले 2, इथं 3, इथं किती होतील 4, 1 2 3 4, अशा रेषा तयार होतील. उत्तर असे अतिशय सोपं पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, 36 क्रमांकाचा. बघा, वर्तुळ फिरत आहे आणि एक एक रेष वाढत आहे. हे बघा, वर्तुळ इथं आहे पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये इथं गेलं आहे, हे इथं, तिसऱ्या आकृतीमध्ये हे पहा इथं गेले, चौथ्या आकृतीत कुठं जाईल? हे इथं जाईल. इथं जाणारा पर्याय कोणता आहे? हे ए दिसतोय एक पर्याय, दुसरा कोणताच पर्याय हे एक दिसतोय, पण इथं बाकीचं चिन्ह दिसत नाही. चला तरी पण पाहून घेऊया. बघा, पहिल्या ह्याच्यात इथं आहे ही रेष, दुसऱ्या ह्याच्यात कुठे गेली? हे इथं गेली, हे पहा इथं गेली. तिसऱ्या ह्याच्यात कुठे गेली? हे पहा इथं गेली, हे इथं. चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल. हे पर्याय, हे सोडून काहीच उत्तर असणार नाही. आणि इथं पण चिन्हांची संख्या वाढत जाते. एक रेष आहे इथं, अधिकचं झालं, परत इथं झालं, आणखीन एक रेष वाढणार ए, कारण दुसरे कोणत्या पर्यायामध्ये असं काही नाही आहे मध्ये, त्याच्यामुळे उत्तर येणार नाही. ए हे उत्तर येईल आपल्या प्रश्नाचं. चला 37 नंबरचा प्रश्न पाहूयात. पहा 37 नंबरचा प्रश्न. बघा, त्रिकोण आहे, गुणाकार आणि वजाबाकी.
काय झालं याच्यामध्ये? पहा, अधिकचं चिन्ह इथं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये अधिकचं चिन्ह इथं गेलं आहे, तिसऱ्या याच्यामध्ये अधिकचं चिन्ह इथं गेलं आहे, चौथ्या याच्यात परत जागेवर येईल, आहे की नाही? परत पहा, बघा हे अधिकचं चिन्ह इथं आहे, दुसऱ्या याच्यात कुठं गेलं? हे इथं गेलं, हे तिसऱ्या याच्यात कुठं गेलं? हे इथं गेलं, चौथ्या याच्यात कुठं जाईल? परत जागेवर येईल ना. बरं ठीक आहे. जागेवर येणारे पर्याय कोणते आहेत? अधिकचं चिन्ह जागेवर येणारे पर्याय ए वगळता सगळेच आहेत. बी आहे, सी आहे आणि डी आहे. पण डीमध्ये काय झाले बघा, ही रेष उगाच जास्तीची झाली, म्हणजे डी पर्याय येणार नाही. पर्यायातून पण उत्तर काढण्याचा सराव आपण केला पाहिजे. त्यानंतर बघा दुसरं चिन्ह पाहू, वजाबाकी इथं आहे, इथं गेली, दुसऱ्या ह्याच्यात, तिसऱ्या ह्याच्यात इथं गेली, चौथ्या ह्याच्यात जागेवर येईल. जागेवर येणारा पर्याय कोणता आहे? कटला बी, पण जागेवर बीमध्ये येत नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? सी. गुणाकाराचं चिन्ह पहा, गुणाकार इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात इथं गेला, हे इथं, दुसऱ्या ह्याच्यात, तिसऱ्या ह्याच्यात इथं गेला, चौथ्या ह्याच्यात कुठे येईल? जागेवर येईल. म्हणजे उत्तर सी हे जे आपण म्हटलंय ते बरोबरच आहे. त्यानंतरचा प्रश्न 38वा प्रश्न पाहूयात आपण. बघा 38चं उत्तर काय असणार आहे, समजून घ्या आकृती, उत्तर काय असणार आहे ह्याच्यापेक्षा. चला, इथं किती रेषा आहेत? 4, इथं 3 झाल्या, इथं 2 झाल्या, आता इथं एकच रेष, एक रेष असणारा पर्याय डीच आहे. तरी पण आपण बाकीची शक्यता तपासून पाहिजे. बघा इथं 1 आहे, इथं 2 झाले दुसऱ्या आकृतीत, तिसऱ्या आकृतीत 3 झाले, चौथ्या आकृतीत 4 होतील. पर्याय डी सोडून काहीच उत्तर येणार नाही. चला 39 नंबरचं उत्तर प्रश्न पाहूयात आपण. 39वा प्रश्न पाहूयात. तर बघा 39वा प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल, हे इकडं आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये हीच आकृती सरळ झाली आहे. काय झाली? सरळ झाली. झाली की नाही सरळ? हे बघा आत्ता थोडीशी तिरपी झाली आणि एक एक रेष वाढायली. काय झाली? तिरपी या ह्याच्यात झाली. आता कुठं जाईल? अशी जाईल, म्हणजे या ठिकाणी जाईल, इकडं तोंड करून. म्हणजेच पर्याय काय येईल? हे याला सरळ करा ना, असं याला आपल्याला हे सरळ करायचं आहे, म्हणजे पर्याय डी येईल पाहायचं उत्तर. इथं काहीच रेष नाही, एक रेष, दोन रेष आणि वरती असं इथं फिरल्यानंतर बरोबर या आकृती अशी तयार होईल, अशी तयार होईल आणि याच्यात रेषा 1 2 3 येते. अशा पद्धतीने 39वा प्रश्नाचं उत्तर डी असणार आहे. त्यानंतरचा 40वा प्रश्न पाहूयात आपण. बघा 40वा प्रश्न तुम्हाला दिसतो.
40वा प्रश्न पहा, काय झाले 40मध्ये? आकृती बघा, पहिले इथं आहे, हे दुसऱ्यांदा इथं गेलं आहे. चिन्हच बघूयात आपण डायरेक्ट. हे चौकोन इथं आहे पहिल्या ह्याच्यात, तो दुसऱ्या ह्याच्यात इथं गेला आहे, तिसऱ्या ह्याच्यात इथं गेला आहे, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल. म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेनं चिन्ह फिरते. बरं, कुठं जाईल चौकोन? बघा, इथलं इथं जाईल. इथं असणारा पर्याय कोणता आहे? पण चौकोन बरोबर गेला पाहिजे ना. पर्याय डी कटला आणि पर्याय बी पण कटला, तिथं चौकोन बरोबर गेला नाही. चला दुसरं पाहूया. वर्तुळ इथं आहे पहिल्या आकृतीत, दुसऱ्या आकृतीत हे इथं गेलं म्हणजे इथं गेलं, तिसऱ्या आकृतीत इथं गेलं, चौथ्या आकृतीत इथं जाईल. चौथ्या आकृतीत काय होईल? इथं जाईल. हे पर्याय बरोबर राहील. त्यानंतर दुसरं चिन्ह पाहू. हे बघा, हे इथं यल किंवा असे दांडी, हे इथं दुसऱ्या ह्याच्यात गेलं, तिसऱ्या ह्याच्यात इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल. म्हणजे हे सोडून आपल्या प्रश्नाचं उत्तर काहीच येणार नाही. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मानसिक क्षमता चाचणी, बुद्धिमापन, आकृत्या यांचा 12वा व्हिडिओ तयार केलेला आहे. यामध्ये 21 ते 40 आकृत्या आपण स्पष्टीकरणासह पाहिलेल्या आहेत. तुम्ही परत परत हा व्हिडिओ पहा, आकृत्या समजून घ्या, उत्तरं पाठ करायची नाहीत, उत्तरं समजून घ्यायचीत हे लक्षात ठेवा. New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण इथं थांबूयात, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.